मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
जबाबदारी जनतेने दिलेली आहे राहत्या शहराची, त्यामध्ये नगराध्यक्षांचा मला फोन आला आणि त्यांनी या दोन तीन समस्या मांडल्या होत्या, ज्यामध्ये त्यांना माझ्या हस्तक्षेपाची आवश्यकता वाटली. विशेषतः नगर मनमाडमध्ये जे गटर ची उंची एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवली गेली आणि त्यामुळे सगळे व्यवसाय बाधित होऊ शकतात ही भीती स्थानिकांमध्ये निर्माण झाली. तर आज त्याचा दौरा झालाय. नॅशनल हायवेचे अधिकारी सगळे आले होते. आपण सगळे कामांना स्थगिती दिलेली आहे. गटारीचं पूर्ण रिवाईज ड्रॉइंग करून रस्त्याची उंची सहा एम एम पेक्षा तीनशे एम एमच उचलायला सांगून गटारीचं डिझाईन रिवाईज झाल्यावर अशा प्रकारे रस्त्यावरही पाणी तुंबणार नाही आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूचे असलेले व्यवसाय बाधित होणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आज करण्यात आलेला आहे. तर एक आठवड्यानंतर ते ड्रॉइंग रिवाईज करून सादर करणार आहेत आणि मग आपण माननीय गडकरी साहेबांकडून ते करून घेणार आहोत. राहाता पोलीस स्टेशन जवळपास सहा महिन्यापासून याचं काम चालू आहे. अतिशय भव्य इमारत राहत्या शहरामध्ये होत आहे, तर त्याची पाहणी आज आपण केलेली आहे. सहा महिन्यामध्ये पोलीस स्टेशन सज्ज होईल जनतेच्या सेवेसाठी. राहता ग्रामीण रुग्णालयाला देखील इरिगेशनच्या विभागाने वीस गुंठे जागा ही ग्रामीण रुग्णालयासाठी हस्तांतरित आदेश केलाय. पंधरा कोटी रुपये माननीय पालकमंत्री महोदयांनी दिलेले आहेत राहता ग्रामीण रुग्णालयासाठी, त्याची पाहणी आपण आज केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने उभा असलेला कॉम्प्लेक्स, अनेक तक्रारी तिथल्या व्यापाऱ्यांच्या, नागरिकांच्या माझ्या कानावर आल्या. अवैध व्यवसायाच्या संदर्भात काही तक्रारी आलेल्या आहेत, तर पोलीस स्टेशनला कळून पोलीस विभागासमवेत त्याची एक पूर्ण आज पाहणी करून त्याचा नूतनीकरणाचा प्रस्ताव आपण हाती घेत आहोत. तर मला असं वाटतं की पुढच्या दोन वर्षामध्ये राहता पूर्णपणे उद्योजकतेच्या दृष्टिकोनातून, एक शहरीकरणाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत आहे आणि काम होत असताना कुठेही दिरंगाई नको, काम होत असताना कुठे चुका नको, अशा प्रकारची जबाबदारी आपण घेतलेली आहे. आणि म्हणून आज वेळ मिळाला म्हणून दौरा घेण्यात आला. याचा परत पाठपुरावा करताना असे दौरे जे मोठे प्रकल्पांचे दौरे आहेत हे स्वतः मी घेणार आहे. बाकीचे रस्त्यांचे कामं आणि ते बाकी आम्ही अध्यक्ष आणि नगरसेवक हे सक्षम आहेत, सीओ सक्षम आहेत, ते बाकीचे खालचे कामं ते करू शकतात.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.